नमस्कार Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बाळांनो, आपला आजचा जो घटक आहे तो म्हणजे घटक क्रमांक चौदा, घरदर्शक शब्द. आपल्या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर लगेच दोन सेकंदच लागतात, फक्त सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी आणि पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या इयत्ता पहिलीच्या मंथन परीक्षेचा खूप छान पद्धतीनं अभ्यास करता येईल. चला तर मग सुरुवात करूया. तर आपला जो घटक आहे तो म्हणजे घरदर्शक शब्द. तर घरदर्शक शब्द म्हणजे काय रे? तर बघा, माणसाला राहण्यासाठी घराची गरज असते, म्हणजेच निवाऱ्याची गरज असते. त्याचप्रमाणे इतर देखील जे सजीव आहेत ना, मग त्याच्यामध्ये प्राणी पक्षी असतात, त्यांना देखील घराची म्हणजेच निवाऱ्याची गरज असते. मग काही जे पशु आहेत, पक्षी आहेत, आपले घर तयार करतात. तर काही जण काय करतात, दुसऱ्याने बनवलेले किंवा निसर्गाने जे तयार केलेले आहेत ना, त्या निवाऱ्याचा किंवा घराचा ते आश्रय घेतात, बरोबर. तर पाळीव प्राणी मानवनिर्मित निवाऱ्यामध्ये राहतात. जे पाळीव प्राणी असतात ना, जे कुत्रा, मांजर आहे किंवा म्हैस आहे, घोडा आहे, हे सर्वजण काय करतात, माणसाने तयार केलेल्या निवाऱ्यामध्ये म्हणजे घरामध्ये राहतात. तर मग असे जे वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी आहेत, प्राणी आहेत, तर ते त्यांच्या घरामध्ये राहतात ना, तर त्यांच्या घराला काय म्हणतात ते आज आपल्याला काय करायचंय, या घरदर्शक शब्द या घटकामध्ये आपल्याला शिकायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पशु पक्षी व त्यांची घरे. तर बघा, गाई, गाई कशामध्ये राहते बाळांनो? तर आपण काय म्हणतो, गाय गोठ्यामध्ये राहते, म्हणजे गायचा गोठा. त्याचबरोबर माणूस कशामध्ये राहतो रे? झाडावर राहतो का? नाही ना. माणूस कुठे राहतो? माणूस घर. त्याचबरोबर कोंबडी कशात राहते रे? कोण म्हणतं रे पाण्यामध्ये राहते? कोंबडी कशात राहते? खुराड्यामध्ये राहते बाळांनो. मधमाशी, मधमाशी कशात राहते रे बाळांनो? म्हणजे मधमाशी पोळ्यामध्ये राहते, बरोबर. मधाचं पोळं असतं बघा, त्याच्यामध्ये राहते मधमाशी. आता वाघ, वाघ कशात राहतो? घरात राहतो का रे? तुमच्या घरात वाघ असतो का? नाही ना. म्हणजे वाघ कुठे राहतो? गुहामध्ये किंवा दाट झाडीमध्ये राहतो, बरोबर. म्हणजे जंगलामध्ये म्हणतो ना आपण त्याला, पण वाघ गुहामध्ये किंवा दाट झाडीमध्ये राहतो. तसंच सिंह सुद्धा कुठे राहतो बाळांनो? गुहेमध्ये राहतो, म्हणजे सिंह गुहा. त्याचबरोबर कावळा, कावळा कशामध्ये राहतो? घरटे, कावळ्याचे घरटे असते. त्याचबरोबर पोपट कशात राहतो रे? पिंजरा, म्हणजे माणसाने तयार केलेला जर तो पाळलेला पोपट असेल तर तो कुठे राहणार? पिंजऱ्यामध्ये. पण जो पोपट असा मुक्त आहे, जो पाळलेला नाही, जो जंगलात राहतो, तो कुठे राहणार? ढोलीमध्ये राहतो. ढोली म्हणजे काय? तर झाडाचा जो खोड असतो ना, त्या खोडामध्ये जे छोटंसं आपण तिथं गुहासारखा छोटासा बोगदा केलेला असतो, त्याच्या त्याला आपण ढोली म्हणतो. तर पोपट कुठे राहतो? पिंजऱ्यामध्ये किंवा ढोलीमध्ये राहतो. त्याचबरोबर हत्ती कुठे राहतो? एकतर हत्ती खाण्यामध्ये किंवा अंबरखान्यामध्ये, म्हणजे हत्तीला आपण पाळतो तर तो राहतो हत्ती खाण्यामध्ये किंवा अंबरखान्यामध्ये. तसेच चिमणी कुठे राहते रे? घरट्यामध्ये राहते का गुहेमध्ये राहते? गुहेत कोण राहतो? वाघ आणि सिंह. तसं चिमणी राहते घरट्यामध्ये, चिमणी घरटे. ससा कशात राहतो? बिळामध्ये, बरोबर. मुंगी कशात राहते? वारुळामध्ये. तुम्ही पाहिलं असेल बघा वारुळ, मुंगी वारुळ.
साप कशात राहतो? तो पण वारुळामध्येच राहतो. म्हणजे ज्या मुंग्या वारुळ तयार करतात ना, तर साप त्याच्यामध्येच राहतो. त्याचबरोबर कोळी कशात राहतो? जाळे असते बघा, आपल्या घरामध्ये असतं ना, कोळीनं तयार केलेल्या जाळे असते बघा, हा त्याला आपण म्हणतो जाळे, कोळी जाळे. घुबड कशामध्ये राहते? ढोलीमध्ये. म्हणजे पोपट जसा ढोलीमध्ये राहतो ना, पिंजऱ्यामध्ये किंवा ढोलीमध्ये, तसं घुबड देखील ढोलीमध्ये राहतं झाडाच्या. सुगरण, सुगरण कुठे राहते? खोपामध्ये. उंदीर कुठे राहतो? झाडावर. कोण आहे रे तो? कोण म्हणतो उंदीर झाडावर राहतो? उंदीर हा राहतो बिळामध्ये. आणि घोडा कुठे राहतो? तबेलामध्ये, म्हणजेच पागा. तबेला किंवा त्याला पागा म्हणतात. घोडा कुठे राहतो? तबेला किंवा पागा. लक्षात आलं? खूप छोटा घटक आहे, खूप सोपा घटक आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लगेच तोंडपाठ होऊन जाईल सगळं हे. आणि लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील अशा छान छान पद्धतीने अभ्यास करता येईल. Thank you.